दिव्यांग सर्व व्यक्तींना म्हणजेच 80% ते 100% ज्यांचे दिव्यांगत्व आहे त्या व्यक्तींना संजय गांधी पेन्शन ही त्यांना जमीन असो वा नसो त्यांना मिळालीच हवी. त्यांना मिळायलाच हवी, कारण तो दिव्यांग आहे. जरी जमीन असली तरी जमीन कशी करायची? जमीन आहे म्हणून काय माती खायची काय? आणि आमदार खासदार यांना कोणताही अट न लावता त्यांना पेन्शन चालू आहे, मग दिव्यांगांना का नाही? आणि दिव्यांगांना तुटपुंजी मदत, ते पण त्याला एवढ्या अटी आहेत की दिव्यांगांनी त्या कशा पूर्ण करायच्या, कसे जगायचे? इलेक्शन आले असता त्याला फक्त सांगायचे की तुमच्यासाठी आम्ही नोकरी देऊ, पण दिव्यांगांना तर नोकरी नाहीच. पण शासनाकडून जी तूटपुंजी मदत केली जाते त्यालासुद्धा अटी भरपूर आहेत. हे असे का? दिव्यांगांना तहसीलदाराच्या उत्पन्नाचा दाखला द्या, असे काही बाबी आहेत ज्या त्या दिव्यांग पूर्ण करू शकत नाहीत आणि त्यांना किती त्रास होत आहे हे सरकारने पाहावे. अशा बाबी पूर्ण करण्यासाठी शासकीय नोकरवर्ग हा दिव्यांगाची हेळसांड करत आहे. कळावे आपला विश्वासू एक दिव्यांग.